मोदी मंत्रिमंडळात महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं याची. महाराष्ट्रातील सहा खासदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामध्ये दोघा कॅबिनेट मंत्र्यांचा, एका स्वतंत्र कार्यभार असलेल्या राज्यमंत्र्याचा, तर तीन राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. भाजपचे नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. शिवसेना शिंदे गटाचे सात खासदार निवडून येऊनही त्यांच्या वाट्याला कॅबिनेट मंत्रिपद आलंच नाही. शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांना स्वतंत्र कार्यभार असलेलं राज्यमंत्रीपद देण्यात आलं. तर आरपीआय आठवले गटाचा एकही आमदार खासदार नसताना रामदास आठवलेंची पुन्हा एकदा राज्यमंत्री म्हणून वर्णी लागली. भाजपच्या रक्षा खडसे आणि पहिल्यांदाच खासदार झालेले मुरलीधर मोहोळ यांनाही राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. दरम्यान महाराष्ट्राच्या वाट्याला किती मंत्रिपद आली ते पाहूयात. महाराष्ट्राच्या वाट्याला सहा मंत्रिपद आलेले आहेत. ती कोणती आहेत पाहूया. नितीन गडकरी, पियुष गोयल कॅबिनेट मंत्री आहेत. रामदास आठवले पुन्हा राज्यमंत्रीपद त्यांना देण्यात आलंय. शिवसेना शिंदे गटाला कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं नाही. प्रतापराव जाधव राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार. भाजप खासदारांना दोन राज्यमंत्रीपदे.
Zee चोवीस तास.